विधान परिषदेसाठी भाजपाची बैठक, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीला उपस्थित होते. विधान परिषदेसाठी भाजपाकडून आता रणनीती केली जाते, बैठकांचं आयोजन केलं जात आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीला उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यावेळी हजर होते. मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, गिरीश महाजन, अतुल भातखळकर. 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात असल्याने निवडणूक आता रंगतदार होणार आहे. आपले प्रतिनिधी मनोज जायकर आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. मनोज, खलबतं सुरू आहेत, बैठका सुरू आहेत, विधान परिषदेसाठी आता भाजपाची बैठक झाली, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण आज विधान परिषदेची निवडणूक पार पडणार आहे. आपण 12 उमेदवार या विधान परिषदेच्या निवडणुकीत रिंगणात आहेत. 11 जागांसाठी ही निवडणूक पार पडणार आहे. सर्व पक्षाकडे जोरदार तयारी सुरू झालेली आहे. सर्व पक्षांची पक्षवाढ देखील सुरू आहे. त्याच भाजप पक्षातील आपण सर्व आमदार हे काल चैतन्य पटेल या ठिकाणी उपस्थित आहेत. काल या संदर्भात बैठक देखील पार पडलेली आहे. आणि आपण भारतीय पक्षाची 2 दिवसापासून बैठक पार पडत आणि आज काल महत्वाची बैठक पार पडली. देवेंद्र फडणवीस या बैठकीला उपस्थित होते. त्यांच्याकडे मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. आपण बघितलं या बैठकीला चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, गिरीश महाजन, अतुल भातखळकर आणि सर्व म्हणजे पंकजा मुंडे सर्व नेते या बैठकीला उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये आपण देवेंद्र फडणवीस यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. या बैठकीमध्ये कशा प्रकारे मतं द्यायची, पहिलं मतदान, दुसरं मतदान, तिसरं मतदान, चौथं मतदान आपण कशा प्रकारे करायचं या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी सर्व आमदारांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्यांनी आज सर्व आमदार मतदान करणार आहेत. आणि ही निवडणूक अत्यंत महत्वाची मानली जात आहे, कारण की आज आपण बघितलं की निवडणूक बिनविरोध होणार होती. 11 उमेदवार यासाठी देण्यात आले होते, पण आपण या ठिकाणी महाविकास आघाडी उमेदवार जास्त देण्यात आलेले आहेत, त्यामुळे 12 उमेदवार आहेत आणि 11 जागांची लढत आहे, त्यामुळे ही महत्वाची.
नक्कीच मनोज, या सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.